अहो काय ठरते का ना जीवनराव? अहो असल्या प्रेमाच्या विषयात लय घाळ राहून चालत नाही. कधी कवा कुठं ही गाळलेली जागा भरून निघल ना काय सांगता येत नाही, आणि पुन्हा म्हणता बी येत नाही ही रिकामी जागा माझी होती म्हणून. वाटलं तर एक हा ना, पण खरं बोलतोय.
तसं तुझ्या बोलण्यात तथ्य आहे बरं का, पण ही जागा माझ्याशिवाय कोण भरणार नाही. त्याचा वारसदार फक्त यो पट्ट्याच आहे. अरे माझा असं कोण जन्मालाच आलं नाही आणि यो पट्ट्यात जन्माला पण येऊ देणार नाही. आणि हा तिथनं पुढं बघा, असा गळाला मासा लावतो ना, तिने फक्त माझंच नाव घेतलं पाहिजे.
जीवनराव, माझ्या मेंदवात एक सॉलिड आयडिया आहे. म्हणजे कसं तुम्ही जसं म्हटलाय का नाही तसंच सेम होणार बघा.
तुझ्या मेंदूत, तुला मेंदू आहे का रे? तुझ्या मेंदूत सॉलिड आयडिया म्हणा, याचं काय खरं आहे? काहीतरी आयडिया काढायला लागते.
खरं आहे तुझं.
मी काय म्हणतोय, खरं माझ्याकडे आयडिया आहे हो.
ऐक ना, तुझा मेंदू आहे ना गोठलेला आहे, उन्हात जा आणि त्याला वितळव, म्हणजे जरा नसा खुल्या होत्या. अरे ह्याच्या आयडियानं कसं करायचं जीवनराव?
अहो खरंच आयडिया आहे माझ्याकडं.
ए थांब थांब, सांग तुझ्या मेंदूत काय आयडिया आहे ना, सांग लवकर.
हा नक्की सांगू?
सांग की आता.
खरं सांगू?
अरे सांगतो का तुझं पातळ मेंदू तुडवू तुझं.
नको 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 नको. म्हणजे कसं तुम्हाला चेष्टा करायला सवय आहे ना, म्हणून आधी विसरून घेतलं सांगू का नको म्हणून. सांगू ना?
लवकर बोल.
ए ह्याला सांगा, सांगतो थांबा. अहो प्रत्येक डायलॉग घ्यायच्या आधी कसं ॲक्शन सांगायचे असते, पण आता तुम्हाला काय कळणार नाही, त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट आयडिया सांगतो. तुम्ही एक काम करा, तुम्ही प्रिया वहिनीच्या मागं दोन भाड्याचं गुंड पाठवा आणि त्यांना छेडायला लावा. म्हणजे कसं ती छेडायला तुम्ही मस्तपैकी सुपरमॅनसारखे येणार आणि त्यांना वाचवणार आणि प्रिया मॅडम इम्प्रेस होणार. आता असला पिक्चर मध्येच दाखवते ते हो, हिरोईनला नाटके करायला लागले ना, हिरो असलंच काहीतरी करतो आणि डायरेक्ट मग हिरो इम्प्रेस.
आईला तुझी आयडिया मला एवढी आवडली का नाही, असं वाटतं तुला मिठीच मारावी.
बघू
पालथं पालथं काढायचं तू. हा जुनं पिक्चर बघतो, पिक्चर बघायला बंद कर, नवीन जमान्यात जगतो आपण.
सॉरी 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 नाही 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 नाही
चला याच्या पुढे नादाला चल, चला त्यापासून चला.
कुठं जायचं जीवनराव?
हा चला चला चला.
लक्का मी एवढी तयारी करून आलोय खरं, पण तिला का खडूस मामी नसली पाहिजे घरात. बरं झालं नाही घरात ती खडूस मामी.
चंचू.
कोण अरे कडू भाड्या कडी वाजवा लागले? काय किडा आलाय वे कडी वाजवायला?
नाही बापू, ही काटेरी शब्द तुझ्यासाठी नव्हतं, तुझ्यासाठी का नाही, तिनं फुलाची माळ गुंफून ठेवल्या. अजून एकदा ट्राय कर. चंचल.
कोण आहे रे? बापू तू आहेस वय? मला वाटलं दुसरं कोणतरी असेल, म्हणून मी बोलली आपली स्वभावानुसार. तुला राग आला का?
नाही नाही चंचल, राग नाही आला मला, पण तू मला असं काटेरी शब्दात बोलत जाऊ नकोस, मला कसं तरीच वाटतं.
बर ते जाऊ दे, कशाला आलायस?
कशाला आलं होतं म्हणजे जर्नल द्यायला आलं होतं. जर्नल
झालं लिहून?
झालं का लिहून? अगं पक्क नाही, पांढऱ्याची काळी वय केली की काळी.
काय म्हणलास?
अगं तसं नव, तसं म्हणजे का नाही सगळं व्यवस्थित लिहिलंय असं मला म्हणायचं होतं.
इकडचं तिकडं तर करून आणला नाहीस नव?
काय अगं चंचल, पाकती काना मात्रा वेलांटी आणि ते असतं का ना सगळं काय काय सगळं एकदम सेम टू सेम लिहिलंय.
बापू तू लय म्हणजे लय म्हणजे लय क्यूट आहेस बघ.
मी अनक्यूट खरंच मी
मी तुझ्यासोबत कधी खोटं बोलेल का बापू?
नाही नाही नाही, मला तुझ्यावर लय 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 म्हणजे लय विश्वास आहे की तू माझ्यासोबत कधीच खोटं बोलू शकत नाहीस.
बर बापू, देतो काय मग जर्नल?
ठीक आहे की,
Thank you काय बापू.
thank you.
बर बापू, आपण बोलू काय कॉलेजमध्ये निवांत?
बरं असू दे मग, आता चाबी काय करू नकोस, जातो मला गडबड आहे. येऊ,
बर बाय.
बाय बाय गुच्चा, बाय, thank you, bye. आता मी माझ्या गालाला कुणालाच हात लावून देणार नाही, कारण माझ्या गालाला चंचल हात लावलाय, चंचल.
होय रे बाप्या, शेंची तुला क्यूट म्हणली वाटतं, मला तर विश्वासच बसा नाही बाबा.
ए तुझ्या वाणी का नाही, मी पण पहिल्यांदा लय चकित झालो होतो. मला पण तुझ्या बोलण्या विश्वास नव्हता. मग मी आरशासमोर गेलो आणि स्वतःला बघितलो आणि लोका खरंच की मी लय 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 म्हणजे क्यूट आहे. नुसतं क्यूट नाही म्हटली, पप्पी देऊन क्यूट म्हणली, पप्पी देऊन.
गालाची पप्पी घेतली.
ए हॅलो बोल की कोणतं ऐकल त्या गालाच्या गुच्छ धरलेल्या ना सारखं म्हणते, बापू तो किती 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 क्यूट आहेस.
अरे बाप्या, अरे तुझ्या तोंडापेक्षा तव्याचं भूड बरं आहे रे.
ए कसलायस लगा, मला माहित होतस तू असंच काहीतरी बोलणार म्हणून. खरं तर मी तुला सांगणार नव्हतो, पण तू जवळचा मित्र आहेस म्हणून मी सांगायला लागलो. तुला का जवळचा मित्र नाहीस, तू कोण आहे? जळका मित्र, जळका. ए जळपुंजा,
अय बाबा, मी तुझ्या कशाला जवळ, तू तिकडे चंचीला कटो, तुझ्या गावातली पोरी कटो, मला काय करायचंय? आणि प्रियाला कशाला मध्ये आणतोस?
प्रियाला कशाला मध्ये आणतोस? वा रे शिवा वा, मला चांगलंच माहित आहे तुझं काय काय चाललंय. मांजरावाने डोळे झाकून दूध प्यायचं जरा बंद कर. शिवा, तू या बाप्याला गंडवू शकत नाहीस, गावाला गंडवू शकतोस, लक्षात ठेव.
अय बाप्या, मी काय त्याच्या घरी काय आत्ता दूध घालतोय बे? कधीपासून दूध घालतोय?
तिच्या घरी आत्ता दूध घालतोय का? मला चांगलंच माहित आहे, उगत जात नाही सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ.
अय बाप्या, तू झाला चंचीच्या नादामध्ये येडा. ती चंचीकडे सरळ पोरगी नाही, एक दिवस तुला बरबाद करून टाकी ना ती.
काय म्हटलंस? तो फिर सुन, मैं बर्बाद होना चाहता हूँ. कोई गैर क्या समझे मैं क्या चाहता हूँ. अगर उसका इरादा है तो फिर मैं बर्बाद होना चाहता हूँ. अरे शिवा, लक्षात ठेव, परत जर माझ्या चंचीला काय म्हटलास तर तुला आपल्या दुकानात सोड सोड दुकानातच काय, आपल्या हृदयात पण जागा नाही, कळलं का? बघ ती आली बघ तुझी प्रिया.
शॅम्पूची पुडी एक दे.
शॅम्पूची पुडी? अगं पण तुझी एवढी चांगली केस असताना तू कशाला शॅम्पू लावतेस? शॅम्पू लावत जाऊ नकोस.
ए ओके.
हे तू ग बस की, गिराईक आमचं आहे ना, माझं मी बोलतोय की शॅम्पू लावत जाऊ नकोस.
तुला विचारलंय तेवढं दे.
तुला म्हणून सांगतोय, आपल्या दुकानातला शॅम्पू सकाळी संपलाय, गावात बॉम्ब करू नकोस.
मग आधीच सांगायचं की कशाला ध्यान झडतोयस.
हे बापे जाऊ कर.
हे थांब की शिवा.
ऐक की शिवा, मला तुला thank you म्हणायचं होतं. तुझ्यामुळे मी लय मोठ्या संकटातून वाचलोय बघ आम्ही सगळे. खरंच thank you पुन्हा एकदा. जाते.
आहा, आहा.
अरे गपकी काय जात काढतेस?
हाय का नाही ह्यो विषय फायनल?
ऐ काय बी नको बोलू.
हे ती जाऊ दे शिवा, हे थँक्यूचा विषय काय आहे बरं सांग. ती का बोलली thank you तुला आणि तू मदत काय केलीस तिला? आत्ताच्या आत्ता सांगायचं मला.
हम्म, सांगतो नंतर.
हे सांगतो नंतर, राहू दे राहू दे, नको सांगूस. तुझं कसं आहे माहित आहे का, भूक नसून उलटी तर खायचं. अरे या बाप्यापासनं काय काय लपवणार आहे ध्यानात ठेव. ह्यो बाप्या आहे का नाही बाप्या, गुणानं जरी गरीब असला तर मनानं लय बाजिंदा आहे, ध्यानात ठेव. जा जा जा.
जाऊ का?
होय रे मिठ्या, तर आता नवीन ट्रॅक्टर बिक्टर घेतले काय?
हम्म हे गरिबांकडे कुठलं आलं?
<laughs>
गरिबांकडे ट्रॅक्टर.
जीवनराव, मी काय म्हणतो, प्रियवणीला पटवण्यापेक्षा हे मामेलाच पटवलं तर?
हम्म ए
आम्ही तसं नाही हो, प्रियवणीला इम्प्रेस करण्यासाठी मामेला पटवलं तर?
असं म्हणतोय.
पण उलट झालं तर?
तुझ्या हिच्या झांजा बाजूला याला मग का नाही मारलं हो?
असू दे रे मिठ्या, असतं एखादं वंश परंपरागत पातळ मेंदूचं. हा ग बस.
चला.
चला. काय मग मामी, कसं काय, बरं आहे ना?
होय, बरं आहे की आमचं. तुमचं कसं चाललंय?
हा आमचं बी आहे, ठीक आहे ठीक आहे.
मग कवा चारता आमासनी काळ्या वेळ्या?
हा कळ्या? अहो मामी, तुम्हासनी कळ्या चारा आम्ही मस्त आहे रे की, पण त्यासाठी तुमचं बी मत आलं पाहिजे का नाही?
होय होय, घेऊ की. परवा दिवशी वहिनी भेटल्या होत्या मला, पुन्हा भेटले की घालते त्यांच्या कानावर.
चालतं की मामी, तेवढं तुम्ही घ्या म्हणणार आणि आमच्या मातोश्रीच्या कानावर घाला. त्यांना म्हणा पोरगं एकटं गावभर कुठवर हिंडणार हो. हा
नाही नाही, बोलते मी त्यांसनी बोलते.
वय वय. आणि मामी, आता सगळं तसं बघायला गेलं तर ना तुमच्या हातात आहे बघा. आता मामी म्हणून सगळा कारभार तुमच्या हातात दिलाय बघा, आता तुम्ही करा काय करायचं ते. वय वय.
अहो आमच्या पो पाहुण्यातनी लय चांगल्या पोरी आहेत त्या, चालते ना हो तुम्हासनी?
अहो मग आम्ही तुमच्या पाहुण्यापैकी काय तुमचीच प्रिया.
चालतंय की मामी, चालतंय ना. चला काय होतं तेव्हा, पाहुण्यापैकी चालते, शेजा पाजारची चालते, आणि मामी तुमच्या जवळच्या नजरेतले असेल ना तरी बी चालते बघा.
चालते ना हो, मग बघते की.
जीवनराव, प्रिया वहिनी कुठे दिसेना हो?
तेच बघालोय.
अरे प्रिया असेल की इकडेच का?
अरे मिठू, अरे त्याचं तोंड कशा पाय दाबायला लागलंस?
ते त्याची जीभ जरा बाहेर येते ना, तोंड दाबले की आत जाते,
बाहेर येते, आत जाते.
मामी, प्रिया कुठं दिसत नाही, ते जाऊ द्या. अहो मामी, मामीचं वजन किती कमी झालंय.
हो की
मामी, राणा बिनात काम करायला लागले का तुम्ही? मदत करत नाही तुमची कोणी?
तसं घरातली कामं प्रियाच करते, पण कार्टी कावा धरणं दुकानला गेली, अजून पत्त्या नाही तिचा.
दुकानला
चला जाऊ जाऊ. ह्याच्यात लक्ष देऊ नका मामी, हे असंच बोलतोय बरं का. बरं मामी घ्या तेवढं मनावर.
होय
चालतंय मामी, येतो आम्ही मग.
घ्या काळजी
मामी, तेवढं मनावर घ्या बरं का. आणि बाहेरची कशाला, घरातलीच बघा पोरगी.
ह्यो नासका कलियुगी रावण आमच्या गल्लीत घरी तर गेला नसेल ना? बो अगं ए, काय डोक्या बिक्या पडलेस काय? घाबरली की मी ग.
अशी का लपली इथं? मग काय घाबरली का काय त्यांना?
त्याला घाबरायला तो काय वाघ लागून गेला वय?
मग कशाला लपून बघते?
अगं त्याच्या आणि तोंडाला कुठं लागत बसू, परत दिवसाला नाट लागतोय.
कुठवर अशीच लपणार आहे ग आयुष्यभर? काय ते एकदाच आमना सामना कर की.
मला बी तेच वाटतंय ग, पण ते एवढं सोपं आहे वय?
मग आयुष्यभर अशीच लपून बघत बसणार आहे का?
हे बघ, आता ते जी येळ आहे, एक दिवस माझी पण येळ येईलच की ग.
अगं अशी लपून बघत बसल्यावर तुझी वेळ कधी यायची ग?
हे बघ, माणूस तोपर्यंत सण करतो जोपर्यंत त्याला सण होतं. एकदा का नरडीला आलं की तो पण हातपाय हलवतोच की.
नरडीला येऊन बुडायचा वकुत आला, कधी हातपाय हलवणार आहे तू?
हे बाई, आता तू नको माझ्या डोक्याला टेन्शन देऊस. आधीच मी एका टेन्शनमधनं सावरू सावरपर्यंत पुरं झालंय मला. बघायला येईल पुढच्या पुढं, असल्या फालतू गोष्टीकडे मला लक्ष द्यायला टाइम नाही.
फालतू? प्रिया ही काय फालतू गोष्ट नाही, तुझ्या आयुष्याचा आणि शिक्षणाचा विषय आहे. ही विषय काय ते एकदाच मिटवून टाक, नाहीतर त्याचा तुझ्या शिक्षणावर परिणाम होईल बघ. एकदाच घरी काय आहे ते सांगून टाक, बघू पुढच्या पुढं काय होईल ते होईल.
बर बघते, जाते.
प्रिया.
अहो आता काय आकडा बिकडा टाकू नका, उगं डोक्याला बिनकामाचा खुरं.
आता कशाला आकडा टाकतोय? पण बघ की आपला आकडा टाकल्यावर सगळ्यांनी आकडं काढून घेतलं आणि आपला आकडा धरला लगेच सगळ्यांनी आकडं टाकले ते आणि मोटर चालू केले ते.
करू परतीचं त्यातल्याच एखाद्या नासक्याने आपला आकडा दावून दिला असणार आहे. त्यांनी आपलं वाटोळ केलं ना, देव बी त्यांचं वाटोळ करतोय बघा.
मला तर त्या शिरप्याच्या मालकावर शंका येते.
होय, हाय तो ताटेवाला तसलाच, तोंडावर गोड बोलायचं आणि महागारी गो खायच्या अवलादीचा. उगं त्या शिवाची ओळख निघाली म्हणून बरं झालं, नाही तर केवढी धोड बसली असते आपल्याला. मागं नाही का एकदा त्या डंकवाल्याच्या ईद चोरी खाली, अहो त्याला दीड लाखाचा दंड बसला की.
मला बी त्याची दसकी बसली. ते शिवाची ओळख निघली म्हणून बरं झालं, आता कोर्टात काय थोडा दंड बसला असता होय आपल्याला. बरं ऐक, मी जरा येतो गावातनं जाऊन.
हाय का आता जेवण तयार झाले, जेवणच जावं की.
नाही आल्यावर जेवतो. चालू द्या तुमचं स्वयंपाक. प्रिया शर्ट कुठे का?
ते पलीकडच्या रूम मध्ये आहे बघा तुमचं.
अगं प्रिया, अगं फोन वाजतोय बघ कुणाचा.
हम्म. माझं कुठं वाजतंय, तात्यांचा वाजत असतो.
अगं बघ की मग कुणाचा आहे.
तात्या कनी घरात असलं की घरात फोन विसरतात, बाहेर गेलं की बाहेर फोन विसरतात. कधीच फोन यांच्या जवळ नसतो.
बरं बघ उचल.
हॅलो,
कोण होतं ग?
ते शिवा होता, उगाच दमवते.
आज लेट झाला ना ग कॉलेजला जायला?
होय
बघा जरा लवकर.
होय होय.
प्रिया माग बघ.
थोडं बघ आणि गप्प चला.
का गाडी घेऊन ये कॉलेजला.
आणि तुम्ही दोघं?
मी मिठ्या जातो की चालत.
अहो जीवनराव, थोडं चाललं तर तुम्हाला धाप लागते आणि एवढ्या दूर चालत येणार आहे होय?
बोललास का पुढं?
अरे खंडीच्या वरणात हागणारे अवलाद याची शर्ट बी पिवळा घालून आले, बस गाडीवर.
ठीक आहे, जातो जातो.
ये मागणी निवांत.
हे चला ग.
जीवनराव थोडं हळू चालत या, नाही तुम्हाला जसं चालायची सवय नाही म्हणून म्हणतोय हो.
तुझ्या माहित बोललास का मध्ये बोललास का?
चला काय झालंय, गप चाला येत नाही होय.
ऐकलं का बिटा काय बोलला ते?
ते मी ऐकलं, तू नको ऐकू आता, चल पुढं.
आम्ही पण ऐकलं. अं, मिठ्या, तुझं हे म्हणणं मला पटलं बरं का.
हा काय हो जीवनराव?
हेच की लगा कॉलेजला चालत जाण्यात, गप्पा मारत जाण्यात जी मजा आहे ना ती गाडीवर नाही लगा.
अहो मी तुम्हाला लहानपणापासून तेच सांगत होतो की नाही आपण चालत जाऊ चालत जाऊ, तर तुम्ही माझं ऐकता ना कुठं?
अरे पण आता ऐकलं की. आणि मिठ्या, इथनं पुढं आपण चालतच जायचं, गप्पा मारत जायचं, ह्यांच्या संग बोलत जायचं. काय म्हण चंचल?
चंचल पुढं बघ आणि गप चल.
अय चंचल, अगं हळूहळू चाल की, जरा गप्पा मारत जाऊ, कॉलेज भरायला लय टाइम आहे अजून, आहे का नाही? चंचल आणि चंचलची मैत्रीण प्रिया. होला का मिठ्या?
हा
त्यांना काय ऐकू येत नाही काय?
जीवनराव मला वाटतं यांनी का नाही कानात आहे ना सेंटचं बोळं टाकलेत, वास पण येतोय आणि ऐकायला पण येत नाही.
कराय करायला लागा कराय तुझं.
ठेवा का?
चावी का काढली?
मला पहिला कॉलेजला सोड.
अरे चावी आण इकडे.
पहिला मला कॉलेजला सोड, मग चावी देते. चल. कॉलेजला सोडणार असलास तर चावी देणार बघ.
अरे चावी आण इकडे. हो नको नाटक करू.
पहिला कॉलेजला सोड मला, मला कॉलेजला यायचं.
इकडे इकडे झाली काय? आणि इकडे चावी.
नाही, तुझ्या गाडीवर मला कॉलेजला यायचं, पहिला कॉलेजला सोड, मग चावी देते.
प्रिया आणि इकडे चावी.
नाही नाही, ए चला ग.
ए देखणे, गाडी इथंच घेऊन आलास होय तू?
काय प्रिया?
सोडणारच का नाही सोडणार कॉलेजला?
बरं आणि इकडे चावी सोडतो ते.
नक्की? तुम्ही दोघी चालत आहे, मी जाते गाडीवर.
अहो प्रिया, कशाला जाऊ की चालत आपण?
चल मग.
हो प्रिया,
तुम्ही चालत जावा का?
हो प्रिया.
अहो जीवनराव काय आहे?
मिठ्या, तुला तर चांगलंच माहित आहे, आपण जहालमतवादी माणसं आहे. हा जो अन्याय केला ना आपल्यावर, या अन्यायाला वाचा शंभर टक्के फोडणार.